नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं स्वागत आहे. जुन्नर तालुक्यातल्या हापूसबाग या ठिकाणी आपण आलेलो आहोत. माझ्या पाठीमागं काही बरेचसे युवक आहे, महिला आहे, त्यांनी आपल्याला बोलवलं आहे. थोडक्यात तुम्हाला पहिली माहिती देतो. चला आपण इकडे पाहूया आधी. हे जे मंदिर आहे हे सार्वजनिक मंदिर आहे मारुतीचं आणि तुम्ही थांबायचंच. हे मारुतीचं मंदिर आहे आणि खरा वाद आहे तो या जागेच्या संदर्भातला. तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं तूर कोरडे नावाची इथं पाटी दिसतीये आणि ह्याच साईडला एक घर देखील, म्हणजे आता याचं बांधकाम नवीनच असेल, म्हणजे एक 7, 8, 10, 5-6 वर्षाचं असू शकतं आणि हे जरा वर्ष जुनं दिसतंय. आणि मारुती मंदिराला खेटूनच हे घर आहे आणि घर आहे, परंतु आता दिसतंय ते घर, परंतु ते वर जर तुम्ही पाहिलं का कानिफनाथ प्रसन्न, तिथं गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी आतमध्ये एक मूर्ती आहे. जसं मारुतीचं मंदिर होतं तसंच एक गावचं कानिफनाथाचं किंवा कान्होबा मंदिर असं त्यांना म्हणलं जायचं, ते मंदिर आतमध्ये होतं आणि त्या मंदिराची पूजा करायला काही पुजारी म्हणून जे नाव दिसते तूर कोरडे, त्यांच्या अगोदरचे रखमा, त्यांचे तुकाराम यांचे वडील रखमा कोरडे असायचे, ते कधीतरी यायचे. नंतर ह्या जी मंदिराचा ताबा आहे तो ह्या तुकाराम कोरडे यांनी घेतलेला आहे असं या गावकऱ्याचं म्हणणं आहे. सर्वप्रथम काय
श्रीकांत लांडगे.
काय आहे नक्की?
सर, हे आमचे वाडवडील जसे सांगतात आहे की जेव्हा हे सगळी बुजुर्ग मंडळी होती तोपर्यंत आम्ही गावात यायचं हे आम्हाला माहीत होतं. आम्ही कृष्णाष्टमी असेल किंवा पलंग यात्रा उत्सव असेल त्या दरम्यान ते या बुजुर्ग मंडळींकडून कळालं. जेव्हा आम्हाला हे मंदिराचं काम करायचं होतं तेव्हा आम्ही प्रत्यक्ष जो उतारा काढला त्या उतार्यावर आम्हाला असं दिसलं की हे कान्होबा मंदिर आहे आणि मग हे याच्यात वास्तव्य कसं काय केलं, परत त्यांनी पुढं बांधकाम केलंय. त्या बांधकाममध्ये आता हे 6 वर्ष झाले ते बांधकाम केलेले आहे त्यांनी, 5-6 वर्ष होऊन गेले. परंतु वेळोवेळी आम्ही त्यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण त्यांनी आम्हाला काय तो रिस्पॉन्स दिला नाही. आम्ही सगळे कागदोपत्री बोलणारी माणसं.
हे बघा, आता हे जे कौलारू दिसतंय हे तुमचं मंदिर आहे असं तुमचं मत आहे.
बरोबर. हो, हे आमचंच मंदिर आहे गावचं. हे आत्ता त्यांनी वाढवलेलं आहे.
हे पुढची पडवी झेंडा लावला हे वाढवले
हे वाढवलेले, हे बेकायदेशीर आहे पूर्ण, हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे.
हे ग्रामस्थांचा विरोध आहे पूर्ण त्याला.
यांनी इथं आपण बघू शकता हा बोळ आहे, हे बघा हा बोळ आहे. यांनी आमच्या मारुती मंदिराला हा बोळ मागून जॉईन केला आणि तिथं ते घाण पाणी सोडलेले आहे. अख्खं ओलं झालेलं आहे मंदिरातमध्ये. ते गटारीचं पाणी चेंबर काढले, तिथं शोष खड्डा घेतला आणि तिथं सोडले. हे आता आम्ही तोडून टाकले, हे आता आम्ही 8 दिवस तोडले. त्यांना एवढी पण लाज पाहिजे की आपण करतोय काय, मारुतीचं मंदिर आहे.
दिसत आहेत. आता तुकाराम रखमा यांचं तिथं पाटी दिसते. पूर्वी इथं मंदिर होतं असं यांचं म्हणणं आहे.
ना, बरोबर आहे.
काय त्या मंदिराचा इतिहास होता?
ते मंदिर दर वर्षाला तुकाराम रखमाजी कोरडे यांचे वडील रखमाजी कोरडे हे वर्षातून एकदा प्रत्येक गोकुळाष्टमीला या ठिकाणी यायचं आहे आणि तो एक दिवसाचा ग्रामस्थ सगळे मिळून आम्ही तो गोपाळ काल्याचा उत्सव, श्रीकृष्ण जयंतीचा उत्सव सर्व ग्रामस्थ येऊन तिथं भजन म्हणून देवाची म्हणजे रात्री 12 वाजता देवजन्म तो गाव सगळा उत्साह साजरा करायचा. नंतर नंतर यांनी ते कोणाला ग्रामस्थांना माहीत नाही स्वतःच्या नावावर केली लोक काय. आणि ज्यावेळी तरुण वर्गाने पुढाकार घेऊन त्यांच्या लक्षात आलं त्यावेळी आम्ही सर्व ग्रामस्थ बसलो, त्यांना विनंती केली का बाबा हे बेकायदेशीर केलं. त्यांनी टाळाटाळी उत्तर देऊन काहीतरी उलटे पालटे उत्तर देतात आणि अलीकडे काय झालं का काही रिस्पॉन्स देत नाही.
मुद्द्यात सांगा का म्हणजे यापूर्वी कान्होबा मंदिर होतं, नंतर ही नावं लागली यांची, ती कशी काय लागली?
हा होतच होतच हा नंतर लागलेले सगळे त्यांनी परस्पर लावून घेतले, काय कोणाला कल्पना नाही.
ग्रामपंचायतीचा ठराव झाला.
हा ग्रामपंचायतीच्या
काय झालं होतं?
ठराव काय ग्रामस्थांचा काय ठराव?
ते असंच लावून घेतलेलं आहे, इलिगली लावून घेतलेले आहे. जे जे ग्रामपंचायतमध्ये आम्हाला पण माहित नाही काय काय झालेलं आहे, कधी कधी झालेलं आहे. त्यामुळे ग्रामपंचायतने पण लिहून दिलेलं आहे का याच्याशी आमचं आम्ही काही याचा प्रॉपर ठराव नाहीये कोणत्याच गोष्टीचा. आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत पण उभी राहायला तयार आहे का आम्ही हे पाडण्यासाठी आम्ही तयार आहे, पण हे पाडून देत नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट म्हणायचं तर ह्यांची जी हिस्ट्री हा
नाही, मी तुम्हाला थांबवतो. तर तुम्ही जे म्हणताय का अगोदर कान्होबा मंदिराचा ठराव म्हणजे हे आहे, उतारा आहे, त्यानंतर अचानक काही लोकांची म्हणजे हा त्याचं काय आहे का डॉक्युमेंट तुमच्याकडे?
हा हा नाव वाढली त्यांच्या वडिलांची. नाही नाही डॉक्युमेंट आहे ते, पण वाढली कसे ते नाही माहिती.
सर्व डॉक्युमेंट्स आहेत. हा दाखवतो का
लिगल हा.
वाढली पण आणि कमी झाली.
जुना जुना आटाचा उतारा दाखवा.
आहे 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 नाही नाही 1960च्या अगोदरची नोंद आहे ना.
हे जुना काढ रे तो
एक मिनिट. ही ग्रामपंचायत काय होती त्यावेळी, नाव काय होतं ग्रामपंचायती?
ग्रामपंचायत अजूनही तीच आहे, आगर ग्रामपंचायत आगर.
ग्रुप ग्रामपंचायत आगर.
हा हा बघा इथं कॅमेऱ्याने दाखवा.
हे काय हेच नाही, बघा ना.
हे बघा 133 नंबरची मिळकत मारुतीचं देऊळ म्हणून उल्लेख आहे आणि त्याच्याच खाली 134 मिळकत नंबर हे कान्होबाचं देऊळ आहे.
हो,
जर हे जर मारुतीचं देऊळ असेल तर कान्होबाचं मंदिर हे शेजारीच असलं पाहिजे. आणि आणि हे कधीच आहे?
हे बघा, हे 1960 1960 पासून.
60 59 60.
60 पासून आहे. मग आता हे कान्होबाचं देऊळ म्हणून हे जी मिळकत होती मग याचा कसं काय दुसऱ्याच्या नावाने अटक झालं?
कुठलाही फेरफार नाही त्यांचा.
दाखवता का आम्हाला काय नवीन नवीन उतारा दाखव ना.
आम्ही हे सगळे पेपर काढलेले आहेत 59-60 पासूनचे. इथे तुम्ही बघू शकता. एक आत्ताचा
आताच आटाचा उतारा कोणाच्या नावाने
तो तुकाराम रखमाजी कोरडे
तुकाराम रखमाजी कोरडे
दाखवा.
नावाने
यांच्या नावाने आहे.
हे बघा याच्यामध्ये काय दिसतोय का हापूसबाग तुकाराम रखमाजी कोरडे स्वतः नाव दिसतंय आणि दगडवीट मातीचं म्हणजे तुम्ही डावीकडे हे दाखवा, हेच असेल. याचं स्क्वेअर फूट पण दाखवलंय, 21 बाय 18 फुटाचं आहे, म्हणजे 378 चौरस फुटाचं. आणि त्याचं थेट नाव तुकाराम रखमाजी कोरडे असं आलेलं आहे.
साहेब.
मग आता ही जी कान्होबाची नोंद होती अगोदर, हे नाव कधी आलं, कोणत्या साली झालं?
हो,
हे नाव आलं 91-92 साली.
89-92च्या दरम्यान आलेले ते नाव.
हे नाव 91-92 साली आलं आहे.
आणि जागा उतारात सुद्धा त्यांचं कुठेही नाव नाही.
चार भावांची नाव.
जागेचा जो उतार आहे ना तो आमच्या लांडगे बंधूंनी जी मंदिराला जागा दिलेली आहे, मारुती मंदिर असेल, कान्होबा मंदिर असेल, त्यांनी त्यांचं नाव दाखवून द्यावं.
हे बघा, हा जो दाखला आहे ग्रामपंचायत आगरचा, यांनी दाखला दिलेला आहे 21/1/2025 रोजी. सरपंच यांनी असं दाखला देतोय की 1960 ते 1988 पर्यंत कान्होबा मंदिर नावाची नोंद होती आणि मग 1989, 1990 ते 2006-7 पर्यंत बबन रखमा कोरडे, सबाजी कोरडे, सखाराम कोरडे, तुकाराम रखमा कोरडे या नावाच्या नोंदीबाबत कोणतेही फेरफार आढळून येत नाही. तसेच 7-8 पासून 2007-8 पासून तुकाराम रखमाजी कोरडे यांच्या नावाची नोंद करताना मासिक सभेचा ठराव वगैरे वगैरे झालाय. म्हणजे हे कान्होबाचं मंदिराचं नाव म्हणजे कोणता फेरफार नव्हता डायरेक्ट
कुठलाही फेरफार न करता ग्रामपंचायतनी ज्यावेळेस जे कर्मचारी असतील, सरपंच असतील, हा एकदम त्यांना हाताशी धरून आमच्या गावाचं म्हणजे गावाला कुठली विश्वासात न घेता ही परस्पर गोष्ट केलेली आहे.
1989 साली.
हो हो, त्यावेळेस आमचा जन्म सुद्धा नव्हता. आता आम्ही कुठल्याही परिस्थितीत हे मंदिर ताब्यात घेणार म्हणजे घेणार.
या गोष्टीबद्दल आम्ही म्हणजे सखोल चौकशी तेव्हा केली जेव्हा आमचं ठरलं की आम्हाला या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे.
आणि
हे मंदिर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी जीर्ण झालेलं आहे. तर आम्हाला तरुण मंडळाच्या माध्यमातून, गावच्या माध्यमातून आम्हाला या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे. जेव्हा आम्ही जीर्णोद्धार करायचं ठरवलं तेव्हा आम्हाला ही जागा मोकळी करून पाहिजे जी अनधिकृत बांधकाम आहे. या जागेचा सातबारा हा आमच्याच नावाने आहे. माझं नाव संतोष लांडगे, मी आमच्या ट्रस्टचा सचिव आहे. यांनी कालच आमची मिटिंग झाली तेव्हा आम्ही त्यांना, आमची एक वर्षापूर्वी सुद्धा आम्ही यांना बोलवून आम्ही एक सामंजस्याची भूमिका घेतली होती की तुम्ही हे समोरचं बांधकाम काढा, आम्हाला मंदिराचं काम करायचं आहे, तुमचं जे मंदिर आहे तुम्ही राहताय ते तसंच राहू द्या, आमचं काही त्याच्यावरती ऑब्जेक्शन नाही आहे. पण ह्या मंडळींनी अरेरावीची भाषा करतायत. काल सुद्धा यांनी अरेरावीची भाषा केली आणि आज सकाळी जाऊन माझ्या विरोधात, म्हणजे वैयक्तिक ट्रस्टचा सचिव असल्या कारणाने माझ्या विरोधात यांनी गुन्हा दाखल केलाय. शिवीगाळ केली, धमकी दिली किंवा सांगितलं की मी तुमचं पाणी बंद करेन वगैरे हे करेन. आता हे मंदिर आहे, आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून मंदिराला पाण्याची गरज नाही साहेब, असं कुठेही लिहिले नाही की मंदिरामध्ये पाण्याचा नळ पाहिजे. इथून पाण्याचं कनेक्शन जातं. आम्ही आता कमिटीच्या आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून हे पाण्याचं कनेक्शन बंद करणार आहोत. ह्या मंदिराच्या मागची सगळी जागा आमची वैयक्तिक आहे, आम्ही या जागेचे मालकी हक्क आमच्याकडे आहे. त्यांनी आमच्या जागेत जे बांधकाम केलं आहे ते आम्ही लवकरात लवकर पाडणार आहोत. आता त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
नाही नाही, ज्यावेळी 1989 साली कान्होबा देवीचं मंदिर, कान्होबाचं मंदिर आहे, त्याचा उल्लेख डायरेक्ट कोणता फेरफार न करता यांची नोंद झाली, त्यावर तुम्ही तक्रार केली आहे का बीडीओ कडे?
काही फेरफार नाही ग्रामपंचायतीकडे. ग्रामपंचायत आम्ही बीडीओकडे कंप्लेंट केली आहे. आता उद्या आमच्याकडे जे अधिकारी आहेत, गट अधिकारी, ते आमच्यावर उद्या बीडीओकडे यायला तयार झाले आहेत. ते सुद्धा ग्रामसेवक, ते आम्हाला टाळाटाळीची उत्तर देत होते. खरं सांगतो तर की आपण करू, थांबा जरा, काय घाई आहे का वगैरे वगैरे चाललं होतं. पण आता हे मंदिर एवढं जीर्ण झालं की हे मंदिर कधीही पडू शकतं. त्याच्यामुळे हा आमच्याकडे मेन म्हणजे पालखी येते, आम्हाला ही जागा फार कमी पडते.
तुळजापूरची पालखी येते मंदिरामध्ये.
या मंदिराची उंची तुम्ही बघू शकता, दरवाजाची उंची फार कमी आहे. इथून आम्हाला आमची जी पालखी येते ती आत न्यायला खूप त्रास होतोय. त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर, आणि ही जागा पण कमी आहे, आम्ही आमच्या वैयक्तिक जागेतली थोडी जागा गावाला देण्यासाठी ॲग्री आहोत की आम्ही थोडी जागा देऊ, मंदिराचं मंदिराची साईज वाढवण्यासाठी जेणेकरून. त्यानंतर त्यामुळे आम्हाला तेव्हा आम्ही जेव्हा चौकशी केली की आम्हाला हे करण्यासाठी, तेव्हा आम्हाला हे कळलं की हे मंदिर नसून हे यांनी वैयक्तिक यांच्या नावावर केलेलं आहे. आणि मंदिराचा ताबा यांनी
मंदिराचा ताबा बळकावला.
मंदिरात ताब्यातच घेतले, बळकावल्याच आहे.
बळकावलेला आहे, पूर्ण बळकावलेला आहे. हे जे आहे हे
मंदिराची जी जागा होती मग त्याचं घर केलं त्यांनी,
घर केलं.
त्यांनी त्या मंदिराचं घर करून टाकले.
हा जो
पाठीमागं टॉयलेट बाथरूम. ह्यापूर्वी ह्या मंदिरामध्ये स्त्रियांना जायला बंदी होती. आता तिथं घर राहतं सगळेच, ते घरच बनवले मंदिराचं,
मुलं झाली आता मुलं झाली तिथे,
आम्हाला जाऊन देत नाही,
मंदिरात स्त्रिया जाता येत नव्हतं.
जाता येत नव्हतं पूर्वी, बंद होतं.
आता मुलं झाली.
आमच्या सगळ्या स्त्रियांना विचारा, कान्होबा मंदिरात जाण्यासाठी बंदी होती पहिली स्त्रियांना.
आम्हाला जाऊन देत नाही ते आपल्याला
आता आम्हाला सुद्धा येऊन नाही देतात कोणी.
तेव्हा आमचा इटाळ होत होता, आता त्यांच्या बायांना इटाळ होतच नाही.
मंदिरात जाऊन देत
त्यांच्या बायांचा, आमच्या बायांचा इटाळ होत होता तेव्हा, आणि आता त्यांच्या बायांचा इटाळ होत नाही त्यांना.
आता तुम्हाला दर्शन घ्यायचंय मंदिराचं, जाणार नाही, जायचं
नाही,
नाही नाही.
नाही.
आम्हाला एंट्री नाहीये.
नाही नाही,
आम्हाला त्यांनी म्हणजे कोणाला ते अलाउड करत नाहीत, कारण त्यांनी घर केलंय, ते
आता घरच केलंय त्यांनी तर घरच
हो साहेब, ते मूळ आंबेगाव जिल्ह्यातले, आंबेगाव तालुक्यातले आमोंडी गावचे ते रहिवासी तिथले ते.
आंबेगाव तालुक्यातले आहेत, हे सासरवाडी आहे.
ही त्यांची सासरवाडी.
ते कुठं असतात आता?
ते आता ते मुंबईला आहेत, काही फॅमिली त्यांची मुंबई इथंच असतात, पण आता ते इथंच राहतात, मुंबईला गेले.
ते इथेच असतात. त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते आता मुंबईला आहेत. तुकाराम रखमाजी कोरडे त्यांचे एक
त्यांचा एक मुलगा आहे.
पण मला एक सांगा का आता समजा ठीक आहे, तुमचं जे म्हणणं आहे की जे मंदिर आहे ते बळकावलं आणि त्याच्यामध्ये फेरफार करून म्हणजे कोणतंही हे नसताना स्वतःचं नाव घुसडलं, पण हे जे पाठीमागे हे जे घर बांधलेलं आहे याला विरोध का आपण केला नाही त्यावेळी?
याला गावकऱ्यांनी विरोध केला होता, पण गावकरी याच्यासाठी घाबरतात थोडेसे.
केलं होतं.
आमच्या गावातले, मी स्पष्ट बोलतो एकदम, हे भक्ताचं वगैरे काम करतात. म्हणजे लोकांना असं वाटतं की हे काहीतरी जादूटोणा करतील आणि आमचं वाईट होईल त्यांच्या करणीमुळे, यामुळे लोक समोर यायला घाबरतात. माझ्या वडिलांनी आणि माझ्या चुलत्यांनी विरोध केला होता, त्यावेळेला यांची खूप वैयक्तिक वाद झाले. पण एकदा बांधून गेल्यानंतर काही होऊ शकत नाहीये. माझे वडील त्यावेळेला नव्हते, माझे वडील पोलीसमध्ये होते, ते मुंबईला आले होते. त्या पिरियडमध्ये हे बांधकाम झालेलं आहे. त्यानंतर आता आम्ही ग्रामपंचायतीकडे नोंद केली आहे की बाबा याची कुठलीही नोंद होऊ नये, हे काम आत्ता पूर्णपणे अनधिकृत आहे.
कधी बांधलं हे पुढची बातमी?
याला 5-1 वर्ष झाली असतील. मी मुंबईला असतो.
का मग ते भगतगिरी करतात, काय विषय तो?
5-6 वर्ष झाली. नाही नाही, लोक घाबरतात आता. लोक कसे,
नाही नाही, करतात का ते का फक्त?
हा मग त्यांच्या अंगावर वारा बिरा येते ते याच्या वेळी.
बोलून दाखवतात ते, बोलून दाखवतात, बोलून दाखवतात.
हा.
आतापर्यंत अशी खूप लोकांना बोलून दाखवले का तुला मुलगा माझ्यामुळे झाला या शब्दात बोलतात ते. या गोष्टींवरून खूप वेळा वाद झालेत आमच्या इथे, याच लोकांबरोबर भरपूर लोकांचे वाद झालेत.
साहेब आमच्या
तर त्याचं म्हणणं होतं का बाबा तुला मुलगा होत नव्हता, माझ्यामुळे तुला मुलगा झाला असं बोलून दाखवतात ते लोक. भांडणं झालेले या गोष्टीवरून.
त्यांच्या शेजाऱ्यांशी सुद्धा त्यांचे खूप वाद
म्हणजे मंत्रतंत्र केल्यामुळं?
मंत्रतंत्र असं त्यांचं म्हणणं आहे का आमच्या मंत्रतंत्रामुळे तुला मुलगा झालेला आहे असं बोलतात ते.
आणि साहेब काल आमची मिटिंग झाली पूर्ण गावाची,
घाबरतात लोक.
हा,
काल आमच्या गावची मिटिंग झाली, सर्व ग्रामस्थ होते. तर आम्ही त्यांना सामंजन्याने सांगत होतो, तुझ्या भावाला सांग फोन करून बाबा, त्यांना बोलव इकडं, परत तुमचं काय म्हणणं आहे, नाही तर आम्ही कायदेशीर कारवाई करू. ठीक आहे म्हणलं, सांगतो. जाता जाता म्हटला नाही नाही आम्हाला आता मला टाइम नाही, मी नंतर मला कधी फोन करायचा तेव्हा मी करेल. याच्यानंतर ते त्यांनी धमकी दिली आम्हाला का आम्ही आमच्या जीवाचं काही बरं वाईट करू.
तुम्ही जर आमचं घर वगैरे
हा,
कारवाई केली तर, हा,
हा
कारवाई केली तर.
तुम्ही जर कारवाई केली काही अनधिकृत बांधकामावर जर कारवाई केली तर मी इथेच औषध प्राशन करेल अशी आम्हाला धमकी दिली.
औषध प्राशन करू, औषध घेऊ.
आणि त्यानंतर आज जाऊन सकाळी काही शिवीगाळ केली वगैरे अशी काही काहीतरी कंप्लेंट दिलेली आहे.
तेच आहेत का ते?
हो.
ताई हॅलो, ते कुठं आहेत आता ते तुकाराम कोरडे? आता इथं नाहीत का ते? त्यांच्या वतीने कोण बोलू शकतं? नंतर येतील का? कधी येतील? बर, ठीक आहे. तर आता आपण काही महिलांकडे जाऊया. खरं म्हणजे त्यांना जास्त माहिती असेल, वयस्कर आहे आजी.
गावचंच आहे, गावचंच मंदिर आहे.
गावचंच आहे. ही जागा ही माझ्या मामाची होती अगोदर, त्यांनी मंदिरासाठी दिली होती. मग नंतर त्यांना मुलगा म्हणजे माझ्या चुलतीला मुलगा होत नव्हता म्हणून ते आपल्या इथं यायचे. इथं दोनच वेळा यायचे, पणगाला एकदा यायचे आणि एकदा गोकुळाष्टमीला यायचे आणि 2 दिवस माझ्या ह्या मामाकडे राहायचे आणि परत जायचे. हे पण माझे मामाच आहेत.
बर, हा हा
हा, ते पण माझे मामाच आहेत.
मग तुम्ही मंदिरासाठी जागा दिली, मग हे पुजारी होते हे आता जे ताबा घेतला,
हो हो, आधी पुजारी होते.
हे पलंगाच्या टायमाला यायचे, दोनदा यायचे.
दोनच दिवस यायचे फक्त, दोनदाच यायचे आणि दोनच दिवस राहायचे आणि रिटर्न जायचे.
मग आता हे कसं काय मग गरज बळकवलं, म्हणजे मंदिरच बळकवलं?
मग ते बिना विचारता केलं त्यांनी कारभार, तो कोणाला विचारलं नाही. नंतर मग माझे मामा वारले, मामाची मुलं होती माझ्या.
माझं नाव भाऊसाहेब साळराम लांडगे.
काय विषय इथला? हे जे तरुण म्हणतात का हे मंदिर बळकवलं पुजाऱ्यांनी,
अगदी योग्य आहे. माझं वय आता रनिंग 80 आहे. माझ्या कालखंडामध्ये मला जसं आठवायला लागले तसं हे तुकाराम कोडेचे वडील रखमाजी कोडे हे आमचे रिलेटिव्ह होते पूर्वी. नातेसंबंध तुम्हाला डिटेलमध्ये सांगता येणार नाही, पण मला जसं आठवतं माझ्या कालखंडामध्ये तसे हे पलंगाच्या यात्रेला यायचे 2 दिवस आणि गोकुळाष्टमीला यायचे 2 दिवस फक्त. याचे बाकी यांचा काही संपर्क नव्हता इथं आणि वस्ती तर मुळीच नव्हती या मंदिरामध्ये. हा जो तुकाराम कोडे आहे ना, याची सासरवाडी इथे आमच्याच लांड्या मंडळापैकी यांची मुलगी केलेली आहे. ते नांदेमध्ये आमचे नातेवाईक आहेत, त्यावरून त्यांचं इथं जरा बस्थान वाढलं.
चला जावई काय कोणी बोलायचं असं?
हो, जावई. हां हां, असंच जावई झालं म्हणजे ते जावयाने आमच्या गावावरती टाळूवर हात फिरवला असं म्हणायचं.
बर,
असा हा इतिहास.
आता काय तुमचं काय म्हणणं आहे, ही जागा खाली केली पाहिजे?
हो, रिअल खरंच तेच आहे ना.
आता जावई ना तुमचा.
हो, जावं असलं मग आता काय गावा हुरडा मारून द्यायचा का त्याला?
ही होती इथल्या नागरिकांच्या सर्व तरुणांच्या प्रतिक्रिया. हे जे घर आहे हा आता ते ठीक आहे, आता ते जागेचा वाद आहे, हे सारं आता ठीक आहे, जाणं वगैरे योग्य नाही तिथं.
ठीक आहे भाऊ, आहे तो तुमचा वाद चालू आहे ना. आता मी मंदिराच्या जागेमध्ये राहून करतो. आता हे जे दिसतंय हे नंतर बांधले 2006 साली आणि आपण जर ते 1960 पूर्वीचं ते बघाशी दाखवता का ते, त्याच्यामध्ये बघाशी तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये मारुती मंदिर आणि कान्होबा मंदिराचा दोन सेपरेट उल्लेख आहेत. आणि जर मारुती मंदिर इथे असेल तर एकतर ते कान्होबा मंदिर इथे असावा आणि जर तसं जरी पाहिलं तर इथं दिसतंय कानिफनाथ प्रसन्न, म्हणजे बहुतेक ते मंदिर हेच आहे. मग नंतर 1989 साली ह्या कान्होबा मंदिराचा उल्लेख असलेल्या त्या आठमध्ये एक फेरफार करण्यात आला आणि कोरडे नावाच्या चार भावांची नावं या मिळकतीला लावण्यात आली. जे पहिलं कान्होबा मंदिर आहे ते काढून टाकलं नाव आणि चार भावांची नावं या ठिकाणी लागलेली आहेत. ही कशी काय लागली तर ग्रामपंचायत म्हणते की ही कोणताही फेरफार तिथं आढळून येत नाही, डायरेक्ट ही नावं लागलेली आहे. खरं तर कोणताही फेरफार किंवा नाव लागण्यापूर्वी कोणत्या त्याच्यामध्ये ठराव व्हायला पाहिजे, अर्ज आला पाहिजे, अशी कोणती प्रक्रिया होता हे झालेलं आहे. आणि गावातलंच जावई असल्यामुळं लोकांनी दुर्लक्ष केलं. आधी काही दिवस ते यायचे, नंतर आता त्यांनी पूर्ण कब्जाच घेतलाय, पुढची बी जागा बळकवली असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि आता ग्रामस्थांना मारुती मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे, त्यामुळे जागा कमी पडते म्हणून यांचा आता वाद होतोय. खाली जागा करून हा, आणि त्यामुळं इथं कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर होऊ शकते.
दोन्ही मंदिरांचा जीर्णोद्धार करायचा आम्हाला.
पुजाऱ्यांनीच देऊळ लुबाडलं अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. तरी आपला हे जे कोरडे आहेत त्यांचं देखील म्हणणं घ्यायचा आपला प्रयत्न आहे, त्यांची दुसरी बाजू ऐकून घेणार आहोत. तरीही कागदोपत्री पाहता का कोरडे यांनी कान्होबा मंदिर लुबाडले असं तरी दिसून येत आहे. JUNNAR TIMES.